Hello, good morning. तर माझा आता नाश्ता चालू आहे आणि मग माझे दोन पिल्लू नाश्ता करून बघत आहेत टी व्ही. त्यांचं काय मोटू पतलू काहीतरी बघत होते आणि मग तेवढ्यात आईचा कॉल आला आणि आई बोलली की आज चिकन आहे तर तुम्ही खालीच या जेवायला. मग आम्ही आलो आईकडे.
अरे तुम्ही कुठे घेऊन चाललात मला सांगा बरं. काय चाललंय तुमचं?
इतना वक्त है कि see.
Griteek, Griteek, Griteek.
Harry, इंतजार करवाने के लिए माफी चाहती हूँ. सॉरी, मुझे आने में थोड़ी देर हो गई.
बीन्स अभी तक नहीं आई हैं और जूस खत्म भी होने वाला है.
इकडे आई बनवते चिकन आणि तिची बहुतेक तयारी झालेली आहे. ती आता चिकनला फोडणी देत आहे. बाकी भाकरी भात वगैरे सगळं झालेलं होतं आईचं. हा टी व्ही बघतोय आणि इकडे त्याचा ब्रेसलेट दाखवतोय की त्याचा आता बड्डे येणार आहे. अजून थोडे दिवस आहेत, सात आठ दिवस, पण त्याला मामाने, त्याच्या छोट्या मामाने Gift आणलं म्हणून तो घालून बघतोय. तर दक्ष आणि तो दोघांचं चालू आहे फोटो काढणं, व्हिडिओज काढणं आणि तो हातातून अजिबात काढून देत नव्हता. इथे चिकन वगैरे झालेलं आहे. मी जाऊन थोडं चेक करत होते की व्यवस्थित शिजलं आहे की नाही. तर मग बाकी इथे मी सगळ्यांना जेवण वाढायला घेतलेलं आहे. आणि तर मग या तुम्ही पण जेवायला. इथे सगळेजण आम्ही आता जेवायला बसतोय. चला मग बाय बाय. आता मी ते व्लॉग एंड करते. बाय बाय, मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.